नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण जरासुद्धा मैदा न वापरता, साठा न लावता, अजिबात लेअर्स न पाडता अगदी खुसखुशीत अशी करंजी बनवणार आहोत. त्यासाठी पीठ कसं मळायचं, कशाचं मळायचं ते पाहूया. चला ना मग वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सर्वप्रथम इथे आपल्याला घ्यायचा आहे रवा. हो, बारीक रवा घ्यायचा आहे, कारण आपण यामध्ये मैदा अजिबातच वापरणार नाही. जो अगदी लहान रवा असतो ना तो वापरायचा आहे. तर पहा, 2 वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातलं ना की त्याची चव आणखीनच वाढते. पहा, सर्व छान व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये 2 चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. इथे मी तेल वापरलेलं आहे, तुम्ही या ठिकाणी तूपसुद्धा वापरू शकता. मोहन घालायचं आणि सर्व छान अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता गरम आहे तोपर्यंत आपण चमच्याच्या मदतीने मिक्स करू आणि थंड झालं की हाताने अगदी व्यवस्थित हे मोहन सर्व या रव्याला लागलं पाहिजे असं चोळून घ्यायचं आहे. कडकडीत असं मोहन घातल्यामुळे काय होतं, याला साठा न लावता सुद्धा आपली करंजी अगदी छान खुसखुशीत अशी होते. तर पहा, सर्व मोहन आहे ना ते छान असं या रव्याला लागलं गेलेलं आहे. बघा, हातामध्ये घेतलं की असा याचा मुटका होतोय, म्हणजेच आपलं मोहन व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता लगेचच थोडं थोडं करत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे हा रवा आपल्याला भिजवून घ्यायचा आहे. पहा, जसं जसं रव्यामध्ये पाणी ॲब्झॉर्ब होईल ना तसं तसं थोडं थोडं करत आपल्याला पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ मळताना बघा, जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही मळायचं, जरासं मीडियम स्वरूपाचं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. पहा, इथे मी याची कणिक मळून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. छान हलकंसं आपण दाबून दाबून याला मळून घेऊया. पहा, या स्वरूपाची आपण ही कणिक भिजवून घेतलेली आहे. ज्यांना पहा मैद्याचा वापर टाळायचा असेल ना त्यांनी या पद्धतीने रव्याचा वापर करून याचं जे करंजीचं आवरण आहे ना ते तुम्ही बनवू शकता. तर पहा, अगदी व्यवस्थित अशी आपण याची कणिक मळून घेतलेली आहे. आता आपल्याला ना यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 15-20 मिनटं असंच हे पीठ भिजण्याकरता ठेवून द्यायचं आहे. पीठ भिजतंय तोवर आपण सारण बनवून घेऊया. तर त्यासाठी पहा, इथे मी काय काय घेतलेलं आहे. 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी पिठी साखर आणि काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेले आहेत, सोबतच वेलची पूड घेतलेली आहे. तर इथे मी ड्रायफ्रूट्समध्ये काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. चला, त्यानंतर गॅसवरती कढई ठेवूया. यामध्ये थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ते घालायचे. ड्रायफ्रूट छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तेलाऐवजी तूप वापरलं ना तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व तळून झालेले ड्रायफ्रूट्स आपण यामधून काढून घेऊयात. आणि आता याच कढईमध्ये आपल्याला जो अर्धी वाटी घेतलेला बारीक रवा होता ना तो सुद्धा घालायचा आहे.
आता गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे. अगदी बारीक गॅसवरती हा रवा छान खमंग सोनेरी रंगावरती येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही. अगदी कमी गॅसवरती अगदी छान सोनेरी रंग येईपर्यंत आपण रवा भाजून घेऊया. अधूनमधून पहा असा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे रवा छान एकसारखा असा भाजला जातो. इथे पहा मी हे इतकं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साहित्याचं प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. तर पहा इथे आपल्या रव्याला छान असा सोनेरी रंग यायला लागलेला आहे. मस्त असा याला सोनेरी रंग आला की लगेच गॅस बंद करूया आणि रवा कढईमधून काढून घेऊया. आता याच कढईमध्ये आपल्याला एक वाटी खिसलेलं खोबरं होतं ना ते सुद्धा घालायचं आहे आणि खोबरं छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघा सोनेरी लालसर झालं की लगेच आपल्याला हे कढईमधून काढून घ्यायचं आहे, नाहीतर हे खोबरं काय होतं ना पटकन भाजलं जातं, काळपट पडू शकतं. त्यामुळे याला छान लालसर रंग आलेला आहे. आता लगेचच आपण गॅस बंद करून देऊयात आणि हे भाजलेलं खोबरं यामधून काढून घेऊया. आता पहा जो आपण भाजून घेतलेला रवा होता ना त्यामध्येच हे खोबरंसुद्धा काढूयात. आता हे दोन्ही जिन्नस अगदी गरम असे आहेत, याला थोडंसं पसरवून ठेवूया आणि थंड होऊ द्यायचं आहे. आता हे गरम असताना ना यामध्ये अजिबात पिठी साखर घालायची नाही, जेव्हा थंड होईल तेव्हाच यामध्ये पिठी साखर घालायची. पहा इथे आपला जो रवा होता तो छान व्यवस्थित थंड झालेला आहे. पूर्णपणे थंड झाला की यामध्ये मी अर्धी वाटी पिठी साखर घालते आणि अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पिठी साखर तुम्ही तुमच्या गोडाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवू शकता. आता तळून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सर्व छान व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून झालं की अगदी शेवटी यामध्ये आपल्याला वेलची पूड घालायची आहे. वेलची पूड घालूया आणि आता हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव असं करून घ्यायचं आहे. तर पहा तुम्ही हे सर्व साहित्य आहे ना अगदी बारीक गॅसवरती व्यवस्थित असे भाजले की आपलं हे सारण अगदी 2 ते 3 महिने आरामशीर असं टिकतं आणि तुम्ही केव्हा पण करंजी मग हव्या त्या वेळेस बनवू शकता. अजिबात जरासुद्धा आपलं हे सारण खराब होत नाही, 3 महिने अगदी आरामशीर असं टिकते. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. चला आपलं सारण पण बनवून झालेलं आहे. आता आपण करंजी बनवण्याकरता वळूया. इकडे पहा आपलं जे पीठ आहे ना ते अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. पुन्हा एकदा हलक्या हाताने जरासं मळून घेऊयात. आता लगेच आपण याच्या गोळ्या बनवून घेऊया. छोटे छोटे पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला अगदी छान पातळ अशा पारी लाटायच्या आहेत ना, त्यासाठी मी इथे पेढ्याच्या आकाराच्या गोळ्या बनवून घेते.
आपण ना यामध्ये जरासुद्धा मैद्याचा वापर केलेला नाही, फक्त रवाच वापरून ही पारी आपण लाटणार आहोत, करंजीचं आवरण बनवणार आहोत. असं पीठ मळल्यामुळेच आपली करंजी छान अशी अगदी खुसखुशीत अशी होणार आहे. चला तर इथे पहा आपण सर्व याच पद्धतीने गोळे बनवून घेऊयात. सर्व गोळे बनवून झालेले आहेत, लगेच आपण लाटायला घेऊया. आता काय करायचं, हे जे गोळे बनवून घेतले होते ना त्यावरती झाकून ठेवायचं आहे. जसं जसं लागेल तसं तशी गोळी घ्यायची, नाहीतर मग हे कोरडे पडू शकतात. आता पहा याची अगदी पातळ अशी पुरी लाटून घ्यायची आहे. सर्व बाजूने छान एकसारखी अशी लाटून घ्यायची. लाटल्यानंतर पहा व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे असा हात ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. आणि मग हा बोटाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि कडेने असं पाण्याचं बोट फिरवून घ्यायचं आहे. पाण्याऐवजी दूध वापरलं ना तरी पण चालेल. लगेचच आपण ही करंजी बंद करून घेऊयात. तर पहा आणि कडेने असं दाबून घ्यायचं. व्यवस्थित अशी करंजी बंद करून झाली की आता आपल्याला याचे काट कट करून घ्यायचे आहेत. पहा इथे मी पिझ्झा कटर घेतलेला आहे. आता याचा वापर करून आपण याचे काट कट करून घेऊया. तुमच्याकडे जर फिरकीचा चमचा नसेल किंवा साचा नसेल तर तुम्ही असं पिझ्झा कटर वापरू शकता. बघा मस्त अशी आपली करंजी इथे तयार झालेली आहे. आणि आणखीन एक तुम्हाला ट्रिक सांगते, ते म्हणजे बघा साचा न वापरता किंवा मग फिरकीचा चमचा न वापरता सुद्धा याचे काट कट न करता आपण मस्त अशी करंजी बनवू शकतो. पहा इथे मी ना काटा चमचा घेतलेला आहे आणि आता याच्या काटे करंजीच्या कडेने पहा अशा पद्धतीने आपल्याला हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. पहा किती मस्त अशी याला डिझाईन येते. ही करंजी दिसायलाही सुंदर दिसते. बघा साचा वगैरे न वापरता सुद्धा तुम्ही अशा मस्त करंजा बनवू शकता. तर याच पद्धतीने पहा मी सर्व करंजा इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊयात. इथे पहा तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये आपल्याला करंजा सोडायच्या आहेत. करंजी टाकल्यानंतर पहा लगेचच फुगून वरती आले आणि मस्त अगदी टमटमीत अशा फुगलेल्या आहेत. करंजी फुगली की लगेचच तिला पलटवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी छान सोनेरी बदामी रंग येईपर्यंत आपल्याला करंजा तळून घ्यायच्या आहेत. करंजी तळताना पहा गॅसची फ्लेम आपल्याला मध्यमच ठेवायची आहे, जास्त हाय ठेवायची नाही. मध्यम फ्लेमवरती तळल्यामुळे काय होतं, करंजी छान अगदी खुसखुशीत अशी तळली जाते. पहा याला अगदी मस्त असा बदामी रंग आलेला आहे. लगेच आपण ही करंजी तेलामधून काढून घेऊयात. यापेक्षा जास्त तळत नाही बसायचं, नाहीतर मग करंजीला रंग अगदी डार्क असा येतो. पहा अगदी मस्त बदामी रंगावरती आपण करंजी छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घेतलेली आहे. बघू शकता दिसून सुद्धा लगेच समजतंय की आपली करंजी अगदी छान खुसखुशीत अशी झालेली आहे. याचं आवरण सुद्धा छान खुसखुशीत झालेलं आहे.
आता याच पद्धतीने ना आपल्याला सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. जरासुद्धा मैद्याचा वापर न करता, साठा न लावता आपण छान खुसखुशीत अशा करंज्या बनवू शकतो. पहा, इथे मी सर्व करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. मस्त अशा आपल्या खुसखुशीत करंजी तयार झालेली आहे. बघा, दिसायलाही सुरेख दिसतात, सुंदर दिसतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळ्या आकाराच्या करंजी बनवू शकता. पहा, यामधली मी तुम्हाला करंजी दाखवते. बघा, हाताला किती घासलं तरीसुद्धा तेल लागत नाही. अजिबात आपल्या या करंज्या तेलकट वगैरे होत नाही. छान अगदी खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला करंजी फोडून दाखवते. पहा, पाहताच तुमच्या क्षणी लगेच लक्षात आलं असेल की करंजी किती छान अगदी खुसखुशीत अशी झालेली आहे. बघू शकता, अगदी मस्त. याला लेअर्स वगैरे काहीही पाडायची गरज नाही, तरीसुद्धा आपली करंजी छान खुसखुशीत अशी होते. तुम्ही सुद्धा या दिवाळीला अशा पद्धतीच्या करंज्या एकदा नक्कीच बनवून बघा. खूप मस्त खुसखुशीत अशा तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती इतर दिवाळीच्या रेसिपीज अपलोड झालेल्या आहेत, त्यासुद्धा एकदा नक्कीच चेक करा आणि आपला घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा.